सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
जेवढे पण लोक आत्ता पाहतायत, जेवढ्यांचा सपोर्ट आहे त्या सर्वांचे पहिल्यांदा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
आभार सर्वांचे.
लाईव्हमध्ये येऊन आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या, आमचं चॅनल बंद करण्यासाठी आटोकाट केलेला प्रयत्न, फेक ID वापरून असा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती आम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. आणखीन पुढे जाऊन लाईव्हमध्ये येऊन आजच्या देखील आमच्या मॅडमला रेप करण्याची धमकी पण दिली, घरात येऊन जीवे मारण्याच्या धमक्या.
खूप इतपत त्यांची मजल गेली आहे.
आता ज्या व्हिडिओवरती ह्या कमेंट्स केल्या त्याचा उल्लेख मी लाईव्हमध्ये केला आणि मग माझ्या जे सबस्क्रायबर, जीवाभावाचे सबस्क्रायबर, ते सगळे ते व्हिडिओ जाऊन पाहत होते, तर कमेंट सगळ्या डिलीट झाल्या.
हो. सगळ्या.
पण मी त्यापूर्वी सगळे स्क्रीनशॉट काढलेले आहेत. आत्ता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सगळे स्क्रीनशॉट मी तुम्हाला पाहण्यासाठी देतोय की ही जी मंडळी आहेत ही फेक ID वापरून करतायत आणि जर हे खरंच त्यांचेच ID आहेत तर बघा, आम्हाला अशा पद्धतीच्या धमक्या, जीवे मारण्याच्या, बलात्काराच्या आणि आमचं चॅनल बंद व्हावं, आमची प्रगती त्यांना बघवत नाही, आमचं चांगलं त्यांना बघवत नाही, हा प्रयत्न केला.
घरी येऊन मारतो असं धमकी देतात. हो.
लाईव्हमध्ये सर्वांनी सपोर्ट तर केला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
सर्वांचे आभार मनापासून.
आत्ता या व्हिडिओ सोबतच मी आता ते स्क्रीनशॉट देखील सगळे जोडून देत आहे.
हो.
त्या कमेंट्स बघा, त्यांनी केलेला घाणेरडा प्रकार बघा. पण तुम्ही मात्र मला सपोर्ट करताय, तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार.
सर्वांचे मनापासून आभार. असं सपोर्ट करा.
त्याबद्दल मला खरंच खरंच फार फार चांगल्या भावना आणि चांगली मदत तुमच्यातर्फे व्यक्त झाली कमेंटमधून. खरंच मनपूर्वक आभार.
सर्वांचे आभार, खरंच धन्यवाद.
त्या कमेंट्स बघा आणि त्याच्यावरती तुम्हीच ठरवा ह्या घाणेरड्या प्रकाराने आम्हाला जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा पण प्रयत्न झाला होता, धमक्या देण्यात आल्या आणि जीवे मारून रेप करण्याचा देखील धमकी दिली.
तुम्ही हां. रेप करण्याची धमकी पण दिली त्यांनी.
तर हे स्क्रीनशॉट जोडतो, बघा, कमेंट करा.
बघा तुम्ही आणि कमेंट करा तुम्ही.
तुमच्या सपोर्टबद्दल मनपूर्वक आभार.
आभार सर्वांचे, धन्यवाद.
धन्यवाद मंडळी, धन्यवाद.